नमस्कार, रामकृष्ण हरी. अपडेट विथ रेवा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सूरज चव्हाण हे नाव सध्या महाराष्ट्रात खूप चर्चेत आहे. बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाण यांनी बिग बॉस मराठी 5 या प्रसिद्ध रियालिटी शोचे विजेतेपद पटकावले आहे. त्यामुळे ते लोकांच्या नजरेत आले. त्यांच्या साधेपणामुळे आणि प्रामाणिक खेळामुळे त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांचं संघर्षमय खूप जीवन होतं. तर सूरज चव्हाण यांचे जीवन खूप खडतर होते. ते बारामतीतील मोडवे या लहानशा गावातून आले. त्यांचे वडील लहानपणीच वारले. त्यांनी लहानपणापासून खूप कष्ट केले. त्यांनी 300 रुपये रोजंदारीने सुद्धा काम केलेले आहे. सोशल मीडियाचं म्हणायचं झालं तर सूरज चव्हाण हे सोशल मीडियावरती खूप सक्रिय असतात. ते रील स्टार आहेत. ते यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात. सोशल मीडियाच्या मदतीने त्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती. सूरज चव्हाण यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. आज ते इंस्टाग्राम प्रमोशन आणि यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमवतात. ते कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी देखील जातात. सूरज चव्हाण यांचे टोपण नाव कच्चा आहे. हे नाव त्यांना त्यांच्या चुलत्याने दिले आहे. तर सूरज चव्हाण यांचा जन्म 1992मध्ये झाला. ते मूळचे बारामती, पुणे जिल्ह्यातील मोडवे गावचे रहिवासी आहेत. सूरज चव्हाण यांना गोलीगत धोका या नावाने देखील ओळखले जाते. तर आता बिग बॉस 5 हे जिंकल्यानंतर, शो जिंकल्यानंतर त्यांना केदार शिंदे यांनी झापूक झुपूक हा मूवी देखील दिलेला आहे आणि तो 25 एप्रिलला रिलीज होणार आहे.